पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. मी Nikhil Kokate, मुख्य संपादक पब्लिक सिटी न्यूज. आम्ही बातमी लपवत नाही, आम्ही बातमी दाखवतो. बातमी कुठलीही असो, क्राईम असो किंवा अन्याय अत्याचार असो किंवा सामाजिक राजकारणीय भ्रष्टाचार, आम्ही बातमी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि बातमी दाखवतो. तर पुण्यात मद्यधुंद धनिक बाळाने दोघांचे जीव घेतल्यानंतर राज्यभरातील पोलीस यंत्रणा अलर्ट असताना नागपुरातील महाल परिसरातील झेंडा चौकाजवळ शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास एका मद्यधुंद कार चालकाने तिघांचा धडक देत जखमी केले. यात महिलेस तीन महिलांना चिमुकला आणि एक इसम जखमी झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. सनी चव्हाण, अंशुल ठाले, आकाश निमोरिया अशी अटक करण्यात आलेल्या युवकांची नावे आहेत. ते तिघेही मद्यधुंद असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास झेंडा चौकात भरधाव वेगाने एक चारचाकी आली. त्याने महिला आणि तिच्या मुलास एका इसमाला उडवले. यात महिला आणि चिमुकलीचा गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. ही माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना मेयो रुग्णालयात दाखल केले. याशिवाय तपास करीत तिघांनाही ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करीत तपास सुरू केला आहे. दुसरी बातमी एक नागपूर शहरामधून आहे. नागपूरची एकोणचाळीस वर्षीय धनाढ्य महिला रितिका उर्फ रितू दिनेश मालू हिचा अटकपूर्व जामीन अर्ज सत्र न्यायालयाने शुक्रवारी फेटाळून लावला आहे. न्यायाधीश आर एस पाटील भोसले यांनी हा निर्णय दिला. ही हृदयद्रावक घटना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीनंतर दीडच्या सुमारास मुख्य रेल्वे स्थानकाजवळच्या रामझुल्यावर घडली होती. रितिका मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगात मर्सडीज कार चालवित होती. तिने रामझुल्यावर मोहम्मद हुसेन गुलाब मुस्ताफा वय चौतीस राहणार नालसाहब चौक व मोहम्मद अतीफ मोहम्मद जिया वय चौतीस राहणार जाफरानगर यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामुळे हे दोन्ही तरुण दूरवर फेकल्या जाऊन गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर घटनास्थळावरील नागरिकांनी दोन्ही तरुणांना जवळच्या मेयो रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी मोहम्मद हुसेनला तपासून मृत घोषित केले, तर मोहम्मद आश आतिफचा उपचार दरम्यान मृत्यू झाला होता. दोन्ही तरुण बँक फायनान्सचे काम करीत होते. गृहमंत्र्यांनी जबाबदारी पाळली. शरद पवार मुंबई पुणे अपघात प्र प्रकरणात राज्याच्या गृहमंत्र्यांनी जबाबदारी पाळलेली आहे. ती दिसल्यानंतर उगीच याला वेगळे स्वरूप देण्याची आवश्यकता नाही, असे मत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माध्यमाशी बोलताना व्यक्त केले. पुणे अपघातातील आरोपींच्या वकिलाबरोबर शरद पवारांचा फोटो विरोधकांनी समोर आणला आहे. याबाबत त्यांना प्रश्न विचारला असता आपला फोटो कुणासोबत कुणाबरोबर असला म्हणजे त्यांच्याशी संबंध कसा जोडता असा सवाल शरद पवार यांनी विचारला आहे. मी पब्लिक सिटी न्यूजसाठी नागपूरहून. अशा घटना जर टाळायच्या असेल तर सरकारने दारूचे अवैध धंदे म्हणा किंवा जे नियमाच्या बाहेर त्या दारूच्या फॅक्टऱ्या आहेत त्या जर बंद केल्या तर ह्या क्राईमच्या घटना कमी होतील. आणि ह्याच्यामध्ये तुमची काय राय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद. तुम्ही आमच्या फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करा. हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.